Inner Magnet या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे आपण शिकणार आहोत विचारांना कृतीत आणि स्वप्नांना वास्तवात रूपांतरित करणं. तुम्हाला खूप सारा पैसा हवा आहे ना, खूप सारा पैसा कमवायचा आहे, करोडपती बनायचा आहे. तुमच्या आयुष्यात पैशामुळे जे काही दुःख पसरलेले आहे ते मुळासकट नाहीसे करायचे आहे, हो ना? पण एक थॉट प्रोसेस चेंज करून तुम्ही हे दुःख नाहीसं करू शकता का? तर त्याचा आन्सर आहे हो. The secret of millionaire mind या पुस्तकात सांगितलेले आहे, तुमचे जे काही पैशाच्या बाबतीत मेंटली ब्लॉकेजेस क्रिएट झालेले आहेत, जसं की पैसा झाडाला उगत नाही, खूप पैसा कमवायचा असेल किंवा करोडपती बनायचं असेल तर तुम्हाला चुकीचेच काम करावे लागतात आणि असाच mindset ठेवून आपण आपली लाईफ जगत असतो आणि आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आपण ॲडजस्टमेंटमध्ये घालू शकतो. पण आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण करायची आहेत, हवी तशी लाईफ जगायची आहे, हवा तितका पैसा attract करायचा आहे, तर आपल्याला काय करावं लागेल? तर सर्वप्रथम आपल्याला आपले विचार बदलावे लागतील. जसं की तुम्हाला तुमच्या माइंडला सांगावं लागतील की मी खूप सारा पैसा डिझर्व करतो, मला हवी तशी लाईफस्टाईल जगणं मी डिझर्व करतो, माझ्या फॅमिलीला फायनान्शियली हेल्प करणं मी डिझर्व करतो, एखाद्याला मदत करणं मी डिझर्व करतो, मी करोडपती बनणं डिझर्व करतो. जेव्हा तुम्ही तुमच्या माइंडला हे सांगता ना, तेव्हा तुमच्या माइंडमध्ये खूप चांगले पॉझिटिव्ह होणे अप्रोच क्रिएट तयार होत असतो आणि तुम्हाला वेगवेगळे वेने तुम्हाला तो अपॉर्च्युनिटीज क्रिएट होत जातात. ज्या वेळेने तुम्ही पैसा कमवत आहात, ॲक्शन घेत आहात, तिथले ब्लॉकेजेस पूर्णशः नाहीसे होतात आणि तुम्हाला खूप चांगले चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज यायला सुरू होतात आणि तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला सुरू होतात. जेव्हा तुम्ही पैशाच्या बाबतीत पॉझिटिव्ह अप्रोच ठेवलात तर तुम्हाला पॉझिटिव्ह वेनेच पैसा नक्कीच येईल हे स्वतःवर विश्वास ठेवा. कारण आपण नेहमी पैशाच्या बाबतीत निगेटिव्ह विचार करतो, कारण पैसा इझिली येऊ शकत नाही, इझिली आपण कमवू शकत नाही, पैसा कमवायचा असेल तर खूप कष्ट करावं लागतं आणि पैसा कमवणं खूप अवघड बनून गेलेलं आहे, नोकरी भेटू शकत नाही, नोकरीच्याच वेने आपल्याला पैसा येतो, असा खूप निगेटिव्ह अप्रोच आपण नेहमी पैशाच्या बाबतीत ठेवतो, म्हणून आपल्याकडे पैसा attract करत नाही. त्यामुळे पैसा attract करायचा असेल तर पैशाच्या बाबतीत पॉझिटिव्ह राहा. ज्या वेळेने तुम्हाला पैसा येणार आहे ना, त्या वेळच्या बाबतीत ना तुम्ही पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह गोष्टी बोला, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स करा, जेणेकरून तिथले जे ब्लॉकेजेस क्रिएट झालेले आहेत ते पूर्णशः नाहीसे होतील आणि तुम्हाला त्या वेळेने खूप इझिली पैसे येतील. पैसा कमवणं अवघड नाहीये, फक्त तुम्हाला तुमचा mindset चेंज करून ॲक्शन घ्यावी लागेल. जे काही तुम्ही ॲक्शन घ्याल ना, तिथे तुम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स हंड्रेड पर्सेंट मिळेल. फक्त एक विचार बदला आणि हवी तशी लाईफ तुम्ही डिझर्व करू शकता आणि तुम्ही जगू शकता, हा स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवून एखादी ॲक्शन घेता, तिथे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल Result मिळतो.
कारण Law of Attraction असेल, तुमची जी काही थिंकिंग असेल, पॉझिटिव्हिटी असेल, तिथे जर ट्रस्ट नसेल तर कोणतीच गोष्ट होणं शक्य नाही. जर तुम्ही एखाद्या गोष्टीवर ट्रस्ट ठेवून ॲक्शन घेत असाल तर तुम्हाला तिथे हंड्रेड पर्सेंट सक्सेस मिळतो. मग आता विचार करा, पैसा कमवणं किंवा पैसा तुमच्याकडे येणं अवघड आहे का? तर नाही. फक्त तुम्हाला तुमचा mindset चेंज होईल करावा लागेल. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये हवा तितका पैसा attract करू शकता, हवी तशी लाईफस्टाईल तुम्ही जगू शकता. तुम्ही डिझर्व करता करोडपती बनणं, तुम्ही डिझर्व करता एक चांगली लाईफस्टाईल जगणं, तुम्ही डिझर्व करता तुमच्या इच्छा पूर्ण करणं, तुम्ही डिझर्व करता तुमच्या फॅमिलीला एक चांगली लाईफस्टाईल देणं. ह्या चांगल्या गोष्टी तुम्ही डिझर्व करता कारण तुम्ही एक सक्सेसफुल पर्सन आहात. हो, तुम्ही एक सक्सेसफुल पर्सन आहात आणि तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या लाईफमध्ये डिझर्व करता हे स्वतःला नक्की सांगा, त्यावर विश्वास ठेवा, ॲक्शन घ्या आणि बघा Result तुम्हाला सक्सेसफुल बनवल्याशिवाय राहणार नाही. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. एक Like करा, कमेंट करा, Share करा. आपलं चॅनल नवीन आहे, ग्रोथ व्हायला हळूहळू वेळ लागत आहे, चांगली गोष्ट आहे, पण तुमचा सपोर्ट असाच चांगला राहिला तर आपलं चॅनल नक्की ग्रोथ करेल हा मला विश्वास आहे. विश्वासावर सगळं होऊन जातं. म्हणून मला माझ्या कामावरती, माझ्या ॲक्शन्सवरती आणि माझ्या प्रेक्षकांवरती जे माझे व्हिडिओ बघत आहेत त्यांच्यावर मला विश्वास आहे. आणि आजचा व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप thank you आणि thanks a lot माझ्या चॅनलवर व्हिजिट केलात आणि आजची इतकी छान इन्फॉर्मेशन तुम्ही ऐकलात. Thank you so much, thanks a lot.